नमस्कार मित्रांनो, मी आपला अमेरिकन मित्र वेगवेगळ्या गोष्टीवरती गेले काही दिवस लेख लिहितोय आणि हे जे लिहिलेले लेख आहेत ते तुम्हा सगळ्यांना खूप आवडले. तुम्ही भरभरून त्याला दादही देताय, त्याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे. आणि असाच एक सुंदर लेख मी लिहिलेला आहे आपल्या भारतीय केस कर्तनालयातील मित्रांना हा लेख मी अभिप्रेत करत आहे. तर अमेरिकेमध्ये केस कापण्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवावरती हा लेख आहे, ज्याचं टायटल आहे अमेरिकेमध्ये केस कापण्याचा अनुभव, धन्य माझा भारत. तर हातात कात्री मनात कला, भारतीय कारागिरांची जणू हीच ती जादू भला. मी आज ज्या विषयावरती लेख लिहितोय तो विषय माझ्यासाठी नवीन आहे, कारण अमेरिकेमध्ये केस कापण्याचा अनुभव. भारतात असताना आपण कधी सलूनकडे तितकं कुतूहलाने पाहत नाही, कारण ते आपल्या दैनंदिन जीवनाचा सहज आणि स्वाभाविक असा भाग असतो. पण खरा अनुभव आपण ज्यावेळी परदेशी आल्यानंतर आपल्याला समजतो, आपल्या भारतातील सौंदर्य जे तज्ज्ञ आहेत किंवा केस कर्तनालयामधील आपले जे बांधव आहेत ते किती कुशल आहेत, त्यांची आर्थिक आणि कलात्मक जी कृती आहे ती किती चांगली आहे. लहानपणी आम्ही घरासमोर बसून केस कापत असत. केस कापणारे आमचे जे मित्र होते ते घरी येत. नंतर काही दिवसांनी आम्ही दुकानात जाऊ लागलो. त्या फवाराच्या पाण्याची थंडगार झुळूक चेहऱ्यावर जाणवायची. तो क्षणच खूप आनंददायी होता. केसावर नवीन क्रीम, फेस पावडर, त्यानंतर आमच्या बांधवांनी सुंदर असं डोक्यावरती टाकलेला हात आणि त्याने केलेली शेवटी तेल लावून आरामदायी मालिश. खरंच आमच्या केस कर्तनालयातील त्या बांधवांकडून जेव्हा आम्ही डोक्यापासून पायापर्यंत चोळून घ्यायचो तेव्हा फक्त केसच नाही तर आमचं मनही ताजं होत असे. सकाळपासून ते अगदी रात्रीपर्यंत हे आमचे जे बांधव आहेत ते मनापासून सेवा देतात आणि तेही न थकता, आणि आपल्याला वाटतं हीच खरी डोक्याची आपल्या शांती आहे. भारतीय हातात कौशल्य, भारतीय मनात माणुसकी, भारतीय हातात कौशल्य, भारतीय हातात माणुसकी, आणि हाच आपल्या सौंदर्यकलेचा सुहास आहे. पण मित्रांनो, ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये केस कापणे म्हणजे हा जणू काही एक प्रोजेक्टच आहे असं मला जाणवलं, कारण इथली जी दुकानं आहेत ती ठराविक वेळेमध्येच उघडी असतात. आणि मी ज्यावेळी भारतातून निघताना केस कापूनच निघालेलो होतो, पण इथे काही दिवसांनी केस वाढू लागले आणि हे केस कापायचं ज्यावेळी मी ठरवलं तर आधी मला अपॉइंटमेंट घ्यावी लागली. मग ऑनलाईन पद्धतीनं काउंटरवरती डिस्प्ले बोर्डला माझा नंबर दिसला आणि शेवटी हे दुकान माझ्या घरापासून ते तिथंपर्यंत जाणं म्हणजे अगदी 3 किलोमीटर दूर कारनं जाऊन मला हे केस कापावे लागले आणि त्याच्या प्रवासासाठी भारतीय रुपयामध्ये अगदी 1600 ते 1700 रुपये हा खर्च. आणि सलूनमध्ये गेल्यानंतर पुन्हा संगणकात नोंदणी आणि महिला हेअर स्टायलिस्ट इथं विचारतात, how many centimetre shorts? आपण एकदम असं विचारल्यानंतर गोंधळूनच जातो. आपल्याला मोजमापात त्यांना सांगावं लागतं की हा केस किती इंचाचा, हा केस किती इंचाचा, मागचा केस किती इंचाचा. ते त्यांचं डोकं अजिबातच लावत नाही. मी तर ह्या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे अगदी रात्रभर अभ्यास करून शेवटी मी त्याची एक प्रिंट काढून त्याचा एक फोटो घेऊनच गेलो होतो. ते दाखवून त्या मॅडमना मी सांगितलं, मला असं कापायचं आहे. त्या मॅडमनी काही मिनिटातच अभिनव असं आर्किटेक्चर होत्याचं नव्हतं माझ्या केसाचं करून टाकलं. इथे हेअरकट म्हणजे हा केवळ सेंटीमीटरचा खेळ नसून हा डॉलरचाही खेळ आहे, कारण ते या खेळासाठी भारतीय रुपयामध्ये 2000 ते अगदी 2500 रुपये इतका प्रचंड असा खर्च आहे. आणि निघताना हे लोक आपल्याला मस्त स्माईल देतात आणि त्यासाठी आपल्याला त्यांना 500 रुपयाची टीप देणं, कारण टीप ही यांच्या संस्कृतीचा भाग आहे. माझ्या एका संपर्कातील बँक मॅनेजरशी या विषयावरती मनमोकळ्या गप्पा मारताना मला कळालं की ती तिच्या कुत्र्याचे केस कापून आले आणि हे केस प्रत्येक 2 महिन्यात तिला हे तिच्या कुत्र्याचे कापावं लागतं. खर्च तब्बल 8,000. कुत्र्याच्या कानात तसं नाही केलं तर तिच्या इन्फेक्शन झालं, म्हणजे तिनं तिच्या कुत्र्याचे जर कधी केस काटण्यामध्ये दिरंगाई केली तर त्यावेळी काय झालं तर कुत्र्याच्या कानामध्ये इन्फेक्शन झालं आणि उपचारावरती तिला 50,000 रुपये खर्च करावे लागले. मी हे ऐकून थक्क झालो. तेव्हा माझ्या मनात आलं, धन्य तो मालक आणि धन्य तो कुत्रा. पण पुढच्या क्षणी विचार आला, आपला भारत हा खूप मोठा असा कलाकारांचं घर असलेला देश आहे. इथे कलेचं सोनं आहे, इथे रोज ते चमकतं, फक्त त्याला थोडीशी जागा आणि थोडंसं प्रोत्साहन हवं.
केस कापणं ही फक्त नोकरी नाही, तर ती एक कला आहे, जिथं हात काम करतात पण मन सौंदर्य निर्माण करतं. भारतीय सौंदर्य तज्ज्ञ आमच्या केस कर्तनालयातील जे माझे बांधव आहेत, ते केवळ कामगार नाहीत, तर ते एक कलावंत आहेत. त्यांच्या हाती कलेची अशी जादू आहे आणि त्यांच्या हातातील कात्री ही त्यांच्या जादूची छडी आहे, जी आपल्या चेहऱ्यावरती आत्मविश्वास जाणवते, मनात समाधान निर्माण करते आणि आपण त्यांच्या कलेला कायमच सलाम करायला हवं, कारण धन्य तो भारत आणि धन्य त्याचे कारागीर. तर मित्रांनो, हा जो लेख आहे, हा जो ब्लॉग आहे, तो आपल्या प्रत्येक भारतीय कारागिरासाठी लिहिलेला हा ब्लॉग आहे. हा ब्लॉग दोन देशातील नक्कीच कंपॅरिझन नाही, पण आपल्यामध्ये कलात्मक लोक भरपूर असल्यामुळं अशा प्रकारे कुठलंही सेंटीमीटरचं माप त्यांना द्यावं लागत नाही. पण त्यांच्या कलेला इथून पुढं दाद द्यायला शिका आणि इथून पुढं प्रत्येक भारतीय माझ्या बांधवाला सलाम करायला शिका. हा लेख तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मला कळवा आणि असे वेगवेगळे ब्लॉग आणि वेगवेगळे अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कधीतरी स्क्रोल करण्याचा प्रयत्न करा. चला, भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत बाय.